तर नमस्कार मित्रांनो, पंकज टेक्निकलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण एसबीआयचं पोर्टल आता लॉग इन केलेलं आहे. त्यामध्ये आपण बॅलन्स इन्क्वायरी ही कशी करू शकतो, ते आपण ह्या माध्यमातून बघू शकता. तर आपण पहिले APS ट्रान्झॅक्शनला क्लिक करायचं. त्यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर शो होईल. त्यानंतर इथं आपली बँक जी असेल ती सिलेक्ट करायची. त्याखाली आधार नंबर टाकायचा, जो असेल आपला तो. आधार नंबर टाकल्याच्या नंतर खाली ऑप्शन येतील तुम्हाला सिलेक्ट अ सर्व्हिसेस. त्यामध्ये आपल्याला जे काही once balance enquiry, deposit, withdrawal, transfer, जे काही स्टेटमेंट असेल ते तुम्हाला जे का करायचं असेल त्याला क्लिक करायचं पहिलं तर. त्यानंतर इथं सबमिट म्हणून आहे, त्याला क्लिक करायचं. त्यानंतर I agree करायचं. त्यानंतर थोडा वेळ घेईल. त्यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. त्याला यस करायचं. त्यानंतर फिंगरप्रिंट मागल. ज्या कस्टमरचा आधार नंबर टाकला आहे त्या कस्टमरचं फिंगर लावायचं. फिंगर कॅप्चर केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुल फिंगर असा कॅप्चर फिंगर म्हणून इंटरफेस येईल. सक्सेसफुल आलं की त्याला ओके करायचं. त्यानंतर शेवटचे अकाउंटचे सहा अंक शो होतील, त्याला सबमिट करायचं आणि हे आपल्यासमोर बॅलन्स इन्क्वायरी झालेली आहे. Thank you.